नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, श्रावणातला पहिला शुक्रवार आहे, तर सगळ्यांना शुक्रवारच्या खूप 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 शुभेच्छा. तर चला, व्हिडिओ करायला सुरुवात करण्याच्या आधी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. साडी मी कोणाची घातली आहे ज्याची त्यांनी ओळखा गीताची नाही आहे, पण जांभळी साडी ज्या ताईंनी दिली आहे त्यांची साडी आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. त्यावरचं गळ्यातलं हे ते सगळं मला घालायचं आहे, पण आज थोडीशी तब्येत पण डाऊन आहे आणि पाऊस प्रचंड पडत आहे, त्यामुळे काही सुचत नाही आहे, लाईट सारखी जाते. तर मी परत एकदा ही साडी आणि सर्व तुमचे दागिने हे मी नक्कीच घालेन. तर चला, श्रावण महिना आलेला आहे, शुक्रवार आहे, माता लक्ष्मीचा महिना आलेला आहे किंवा माता लक्ष्मीचे व्रत सुरुवात करायची, महादेवाची व्रत सुरुवात करायची, असा हा आपल्या हिंदू संस्कृतीतला श्रावण महिना, पवित्र महिना आलेला आहे. त्याची बाकीची गोष्टी आपल्या सगळ्या सांगून झालेल्या आहेत. तर आज आहे शुक्रवार, आज ज्यांची कुंचम इथून निघत आहे त्यांची पूजा होईल आणि सोमवारी त्यांची कुंचम निघतील. सारिका लाईफस्टाईलला दुपारनंतर त्याचा व्हिडिओ मी टाकेल. तर ज्यांना अजून बुक करायची आहे, पंचवीसशे रुपये किंमत आहे, सोळा ते सतरा वस्तू त्याच्याबरोबर तुम्हाला फ्री मिळत असतात. त्याचबरोबर तुम्हाला मिळते एक गढवाल. तर तुम्हाला जर हवी असेल पंचवीसशे रुपयामध्ये गढवाल पण आणि कुंचम पण, तर जरूर दोन्ही खरेदी करा. कुं नवी साडी घालून कुंचमची पूजा करा, म्हणजे साक्षात लक्ष्मी तुमच्या घरी वास करेल. त्याचबरोबर ज्यांच्याकडे कमी पैसे आहेत त्यांच्यासाठी आपण दुसरा सेट ठेवला आहे, तो म्हणजे फक्त आणि फक्त पंधराशे रुपयाला. त्यामध्ये मिळतील तुम्हाला पाच वस्तू. एक सेकंद, लोकांना करमत नाही मला फोन केल्याशिवाय. तर त्याबरोबर मिळतील तुम्हाला पाच वस्तू, एवढा मोठा कुंचम तुम्हाला मिळेल, ताटली मिळेल, पाच वस्तू मिळतील. तर फक्त आणि फक्त हे दीड हजाराला तुम्हाला मिळेल. बाकी सगळ्या वस्तूंचं एवढंच तुम्हाला अडीच हजाराला मिळेल. त्याबरोबर तुम्ही चांदीची लक्ष्मी गणेशची फ्रेम घेऊ शकता पूजेसाठी, किंवा मग चांदीचं नाणं पण घेऊ शकता. जर चला नंतर आपण त्या विषयावर बोलूया. आज मी घेऊन आली आहे तुम्हाला श्रावण स्पेशल महादेव. सगळ्यात मोठी भक्ती आपण कोणाची करतो श्रावणामध्ये? महादेवांची. देवांचा देव महादेव यांच्या हातात राज्य असतं आणि यावेळी श्रावणामध्ये त्यांना कशा कशाचे अभिषेक केल्यावर आपल्याला काय काय प्राप्त होतं हे आपण जरूर बघूया. तर कालचा सारिका लाईफस्टाईलचा आहे, सॉरी छोटीशी आशाचा व्हिडिओ ज्यांना ज्यांना आवडला, ज्यांनी ज्यांनी एवढ्या छान छान कमेंट केल्या त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पण ही माहिती जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचावी अशी माझी इच्छा आहे. त्यामुळं ज्या जे जे स्वामी भक्त असतील किंवा ज्यांना अज्ञान असेल त्या सर्वांपर्यंत हे शेअर करा. नाहीतर होतं काय की ताईची एवढी विद्या, मी आज माझ्या आयुष्यातले तीस मिनटं जेवढी ऊर्जा तुम्हाला, जेवढी विज्ञान ज्ञान तुम्हाला देऊ शकले ते ज्ञान माझ्यापुरतं किंवा तुमच्यापुरतं हजार लोकांपर्यंत मर्यादित राहतं आणि त्याची कॉपी घेऊन दुसरं कोणीतरी येतं आणि ते पुढं जातं, असं होतं. तर तसं आपल्या ताईच्या बाबतीत होऊ देऊ नका, याची काळजी प्रत्येक परिवारातल्या प्रत्येक व्यक्तीनं जरूर घ्या. श्रावण महिन्यात शिवलिंगावर काय काय अर्पण केल्यास काय लाभ होतो ते आता आपण पाहूया. तर सगळ्यात पहिल्यांदा बेलपत्रापासून आपण सुरुवात करूया. तर श्रावण महिन्यामध्ये बेलपत्र हे संकटापासून मुक्ती देते, म्हणून श्रावणामध्ये सोळा बेलपत्र किंवा एकशे आठ बेलपत्र हे महादेवाच्या पिंडींवर जरूर व्हावे. दुसरी गोष्ट दूध. दूध जर आपण महादेवांच्या कच्चं गाईचं दूध जर आपण महादेवांच्या पिंडीवर वाहिलं तर मानसिक शांतता मिळते. तीन नंबर दही. जर आपण दही महादेवांच्या पिंडीवर वाहिलं तर आनंद आणि सुख मिळतो. चौथी गोष्ट येते ती म्हणजे मध. आणि मध आपण जर महादेवांच्या पिंडीवर अर्पण केलं, त्याचा अभिषेक केला तर सुंदरता आणि आकर्षक आपल्या प्रेमामध्ये, आपल्या परिवारामध्ये प्राप्त होतं. त्याचबरोबर गाईचं तूप हे बळ आणि तेज प्राप्त करतं. साखर हे सुख आणि सौभाग्य प्राप्त करतं. वेलदोडा दारिद्र्यापासून मुक्ती देतो. तांदूळ धनप्राप्ती होते. गहू संतती सुख लाभतं. आवळा धन दीर्घायुषी होत, धन व दीर्घायुष्य हे दोन्ही पण लागतं. केशर घातल्यावर दाम्पत्य जीवनामध्ये प्रेम राहतं आणि साक्षात विष्णू पण प्रसन्न होतात आणि आर्थिक परिस्थिती सुधारते. काळे तीळ. काळे तीळ घातल्यावर आपला कोणत्याही कामामध्ये आपल्याला जय मिळतो आणि आपले पित्र खुश होतात, शनी खुश होतात. त्यामुळं काळे तीळ घालून सुद्धा महादेवांचे अभिषेक करावे. अत्र आत इत्र किंवा अत्तर ज्याला आपण म्हणतो ते सर्व रोगांपासून आपली मुक्ती करते आणि लाभ होतो आपल्याला, आर्थिक प्राप्तीमध्ये, शुक्र बळकट होण्यामध्ये आपल्याला लाभ होतो. तर हे आहे श्रावण महिन्यातल्या काही गोष्टी की तुम्हाला कोणत्या कोणत्या सोमवारी काय काय व्हायचं आहे याचे तर व्हिडिओ येतच राहतील, पण आपण काय वाहतो आणि त्यापासून आपल्याला काय मिळतं या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजेत. म्हणून तुम्हाला प्रत्येक सोमवारी तुम्हाला पूजा दाखवली जाईल, प्रत्येक सोमवारी भरपूर काय काय आहे ते केलं जाईल, सांगून ठेवलं तर कॉपी होईल, त्यामुळे सरळ बघत बसा, व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला माहिती मिळेल. अजून कोणाला राख्या हव्या असतील, राशीच्या राख्या, फिरोजा सूत्र आणि फिरोजा टॉवर जर अजून कोणाला हवा असेल तर लवकरात लवकर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा माझ्याशी, किंवा त्याच्यावरचा स्टेटस नीट ऐकायचा आणि त्याप्रमाणे फटाफट बुकिंग करायचं. म्हणजे तुम्हाला आज सगळ्यात महत्त्व आहे की श्रावणातला पहिला शुक्रवार आहे, तर स्वामी मूर्ती आणि कुंचम हे बुक करायला विसरू नका. क्रिस्टलमधले जे जे आयटम तुम्हाला हवेत तेही बुक करायला विसरू नका. फार छान छान ऑफर ब्रेसलेटवर आहेत. आज मी ब्रेसलेट घातले नाही आहेत. ओरा क्लिनिंग ब्रेसलेट हातात ठेवलं तर कायम आपला ओरा क्लीन राहतो, या प्रकारचा सुद्धा ब्रेसलेट आता आपल्याकडं आलेला आहे. त्याचप्रमाणे हे सगळ्यात महत्त्वाचं की मी कितीतरी दिवस तुम्हाला व्हिडिओ टाकतीये, तर हे महादेवांचं लॉकेट आलेलं आहे. सिद्ध शिवशक्ती ऊर्जा लॉकेट याचं असं नाव नाव आहे. हजार हजारो सालांपासून परंपरा आणि सनातन ज्ञान, आचार्य आणि यांची साधना आणि ऊर्जा या दिव्य संकल्पनेनं हे तयार केलेलं आहे आणि त्याला वर पॉवरफुल रेखी मिळेल. आता याच्यामुळं होतं काय हे बघा की शिवशक्ती दिव्य आशीर्वाद, हे लॉकेट मनामध्ये जे अस्वस्थ असतात त्यांना खूप शांतता देतं, स्थिरता प्रदान करतं, गार असतं, त्यामुळे या सगळ्या गोष्टी ह्याच्यापासून तुम्हाला मिळतात. याला जर रात्रभर तुम्ही पाण्याच्या ग्लासमध्ये बुडवून ठेवलं आणि ते पाणी सकाळी पिलं तर जर तुम्हाला आजारपण असतील तर त्याचा नाश होतो. पूजेच्या जागी सुद्धा तुम्ही ह्याला ठेवू शकता आणि रोज पाच ते दहा थेंब ह्याच्यावर गंगाजल घालायचं. हे गंगाजल स्वतःमध्ये खेचून घेतं अशी ह्याची पॉवर आहे. एवढे साक्षात महादेव इथं तुम्हाला मिळणार आहेत आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात होते, निगेटिव्ह ऊर्जा बाहेर निघून जातात. देवांचा देव महादेव हे हेच कार्य करतात की घरातलं काहीही करणी, भूत बाधा, ब्लॅक मॅजिक हे जे काही आहे फक्त देव्हारात ठेवा, गळ्यात घाला किंवा त्याचं पाणी प्या, काहीही तुम्ही याचं करू शकता. तर सकारात्मक ऊर्जा ह्याच्यावर जर गंगाजल घातलं तुम्ही तर मिळू शकते. विवाहामध्ये जर उशीर होत असेल तर त्यामध्ये सुद्धा होतो. विवाहामध्ये उशीर होत असेल तर विवाह सुद्धा तुमचे जुळून येतात. त्याच प्रकारे वैवाहिक जीवनात तालमेल नसेल, प्रेम जीवनात तालमेल नसेल तरी सुद्धा यापासनं ते प्राप्त होतं. तर ही सुंदर असा आपला या सुंदर अशा बॉक्समध्ये तुम्हाला हे येणार आहे. किंमत काय आहे काय नाही हे तुम्ही मला वरती व्हॉट्सअपवर विचारा, मी तुम्हाला सांगेल. बरं, हाय करून नंबर कोणीही प्लीज वर करून घेऊ नका आणि ज्यांची महत्त्वाची कामं आहेत त्यांनी ठेवा. पण जरी सुद्धा मी फक्त अगदी एक चारच्या नंतर एक तासभर वरचे नंतर नंबर बघेल, पण माझं दिवसभर काम हे खालीपासूनच चालू असणार आहे. आता सगळ्याच्या किमती तुम्हाला माहीत आहेत, इथंच सांगत असते. ज्याच्या इथे नसल्या सांगितल्या तर स्टेटसमध्ये सांगितलेल्याच असतात. त्यामुळे ताई पेमेंट करू का, ताई काय करू का यात वेळ घालवू नका. पेमेंट करा, स्क्रीनशॉट पाठवा, व्यवस्थित संपूर्ण माहिती पाठवा. काम माझं गतीनं आणि खूप सुंदर प्रकारे चाललेलं आहे.
स्वामी वस्त्रांसाठी एक नवीन हे केलेलं आहे मी, तर ते तुम्हाला दुपारी मी दाखवीन आपली पूजा झाल्यावर. आता मला पूजा करायची आहे, पण कुंचम तुमच्या घरी आल्यावर कुंचमची पूजा कशी करायची हे मी तुम्हाला सांगितलेलं सगळं आहेच. तर मी इथं शो आणि किती वाजता करायची एवढाच फक्त तुम्हाला प्रॉब्लेम आहे की कुंचम हा तुम्हाला एक तर सकाळी आंघोळ झाल्या झाल्या भरा, नसेल तुम्हाला सकाळचा वेळ तर संध्याकाळी भरा. आणि सगळ्यात सुंदर वेळ हा भरण्याची आहे जी सकाळी साडेतीन किंवा चार वाजता, साडेतीन ते साडेपाच मधला जो काळ असतो तो अतिशय उत्तम असतो आपल्याला लक्ष्मी हे कुबेर कुंचम किंवा लक्ष्मी कुंचम भरण्यासाठी. तर हे लक्षात ठेवा. आणि चला आज जास्तीत जास्त बुकिंग करा. नवीन गडवाल आलेले आहेत, नवीन कलर आलेले आहेत. कोणाकोणाला ताईकडनं बक्षीस हवंय किंवा आशीर्वाद आशीर्वाद रूपी साडी हवी आहे, तीच साडी घालायची आणि पहिल्यांदा कुंचम भरायचा. बघा भरभरून तुमच्या घरामध्ये नाही लक्ष्मी आली तर लक्षात घ्या घ्या का तर एवढ्या सुंदर मनानं मी पूजा करते, एवढ्या सुंदर मनानं तुम्हाला मी गिफ्ट देते, तर त्याचा तुम्हाला लाभ हा नक्कीच होईल. तुमचीही परिस्थिती सुधारेल, तुमच्याही इच्छा पूर्ण होतील याची मला संपूर्णपणे गॅरंटी आहे. त्यामुळं बुकिंग फास्ट करा. स्वामी मूर्ती आणि कुंचम आणि क्रिस्टल आणि ब्रेसलेट ज्याच्यावर ऑफर आहेत त्या सर्व गोष्टी फटाफट सुरुवात करा बुकिंग करायला. तर चला, कोणती ऑफर एक किंवा दोन दिवस राहते, लाईव्ह कधी घ्यायचं आहे ते आपण बघूया. बारा राशींच्या राख्या तुम्हाला पुरल्या नाहीत म्हणून परत आणलेल्या आहेत. बारा राशींच्या राखीची किंमत फक्त दीडशे रुपये आणि चाळीस रुपये कुरिअर चार्ज आहे. ज्यांना ज्यांना आपापल्या राशीच्या अजून राख्या कुरिअर पाहिजे आहेत त्यांनी फटाफट बुकिंग करून टाका. तर चला परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. सारिका लाईफस्टाईलला आजचे कुंचम कोणाचे चालले ते, माझी कुंचमची सेवा, या सगळ्याचे व्हिडिओ तुम्हाला दुपारपर्यंत मी टाकते. तर चला टाटा बाय बाय.